Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
एका डॉक्टरकडुन तरुणीवर झालेल्या अत्याचाराचा प्रकार चक्क माहूरमधील एका लॉजवर वारंवार घडल्याने मागील काळात माहूर पोलिसांच्या कामगिरीवर देखील प्रश्नचिन्ह निर्माण करणार आहे. सदर प्रकरणी पीडित तरुणीने जबाब दिल्याने माहूर शहरातील वेश्या व्यवसायासह सुरू असलेल्या अनैतिक प्रकारांसाठी सर्वतोपरी जबाबदार असलेल्या लॉजिंगवर पोलीस प्रशासन करडी नजर ठेवेल का, असाही प्रश्न या निमित्ताने पुन्हा एकदा चर्चेला आला आहे. माहूर शहरात सुरू असलेल्या बहुतांश लॉज चालकांचे प्रत्यक्षातले मनसुबे या प्रकाराने पुन्हा एकदा उजागर झाले असून महाविद्यालयीन तरुण तरुणी व अल्पवयीन मुलांनाही लॉज मालक लॉजवर लैंगिक शोषणासाठी जागा उपलब्ध करून देत असल्याचे भयानक प्रकार माहूरमध्ये उघडकीस आले आहे. 30 जून रोजी आर्णी येथील पीडित तरुणीने पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार वैभवनगर येथील संदीप जयवंत खंदारे, वयवर्षे 31, याच्यावर गुन्हा नोंदवण्यात आलाय. पीडितेने दिलेल्या तक्रारीनुसार तिची आणि आरोपी संदीपची ओळख मे 2024मध्ये एका विवाह सोहळ्यात झाली, ज्यानंतर त्यांच्यात प्रेमसंबंध निर्माण झाले. तेव्हापासून संदीपने लग्नाचे आमिष दाखवून तिच्यासोबत वारंवार शारीरिक संबंध ठेवले. दरम्यान दिनांक 20 रोजी आरोपीने पीडितेसोबत माहूर येथील एका लॉजवर पुन्हा संबंध स्थापित केले. नंतर मद्यपान करून पीडितेला मारहाण केली. वर्षभरापासून लग्नासाठी झुलवत ठेवलेल्या पीडितेला मी माझ्या पत्नीला परत घरी आणणार आहे, त्यामुळे तुझ्याशी लग्न करू शकत नाही, असे सांगून लग्नास स्पष्ट नकार दिला. पीडितेला आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर पीडितेने थेट आर्णी पोलीस ठाणे गाठून दिलेल्या तक्रारीनुसार आर्णी पोलिसांनी गुन्हा दाखल केला. लैंगिक अपराधांपासून बालकांचे संरक्षण कायद्याच्या कलम 4 आणि 6 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून या गुन्ह्यात माहूर येथील लॉजचा वापर झाल्याने ती लॉज कोणती, अल्पवयीन मुलगी सोबत असताना रूम दिली कशी, त्या लॉज चालकावर काय कार्यवाही होणार याबाबत चर्चा सुरू झाली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.